लोकांना वाटतं तू जास्त चिल्लर आहेस, कारण तुझं रूप तसं दिसतं. तुला कधी असा अनुभव आलाय का की लोक तुझं गांभीर्याने घेत नाहीत, तुझी कमी लेखतात, उथळपणे मागवतात आणि हलक्यात घेतात, कारण तू स्वतःला असं दाखवतोस? जर तुला जगात आदर मिळवायचा असेल तर तुझी इमेज बदलायला हवी. आज मी तुला 15 गोष्टी सांगणार आहे, ज्या जर तू सोडवल्यात तर लोकांच्या नजरेत तुझा दर्जा दुप्पट होईल. आणि हो, या गोष्टी फक्त ऐकायच्या नाहीत तर पाळायच्या आहेत. नंबर 1, लूजर बनणं थांबव. जेव्हा तू समाजात लूजरसारखं वागतोस तेव्हा तुझं स्वतःचं अस्तित्व हरवतं. जसं सूर्य नेहमी स्वतःला दाखवतो तसं तूही तुझी छाप सोडली पाहिजे. महात्मा गांधी म्हणाले होते, तुझा आत्मविश्वास ही तुझी खरी ताकद आहे. लोक तुझा आदर करतील जर तू स्वतःवर विश्वास ठेवशील आणि कायरासारखं वागणार नाहीस. नंबर 2, कोणापासूनही घाबरू नको. भीती ही तुझा यशाचा मुख्य अडथळा आहे. कोणत्याही परिस्थितीत घाबरू नको, कारण समाज भित्र्या माणसाला खूप आदर देतो. नेताजी सुभाषचंद्र बोस म्हणाले होते, भीती फक्त मागे ठेवते पण धैर्य पुढे नेते. भीती सोड आणि प्रत्येक आव्हानाला सामोरे जा. लोकांना दाखव तुझ्यात किती धैर्य आहे. याशिवाय कोणीही तुझा आदर करणार नाही. नंबर 3, मागे धावणे किंवा पळणे थांबव. जर तू लोकांच्या मागे धावत राहशील तर ते कधीही तुझी किंमत जाणणार नाहीत. लोकांना जे हवं ते दे, पण स्वतःला स्वस्त करून घेऊ नको. अटल बिहारी वाजपेयी म्हणाले होते, सन्मान आणि आदर तेव्हाच मिळतो जेव्हा तू स्वतःच्या मूल्यांवर ठाम राहशील. लोकांच्या मागे धावू नको, स्वतःसाठी उभा राहा. आदर आणि विश्वास आपोआप वाढेल. नंबर 4, विनाकारण हसणे थांबव. हसलं आरोग्यासाठी चांगलं आहे, पण विनाकारण हसलं तर ते चीड आणतं. लोकांना प्रभावित करण्याऐवजी तू असंवेदनशील वाटतोस. जर तू नेहमी विनाकारण हसत राहशील तर लोक तुझं गांभीर्याने घेणार नाहीत, ते हलक्यात घेतील. रवींद्रनाथ टागोर म्हणाले होते की मानवी व्यक्तिमत्वाची खरी ताकद त्याच्या आत्मविश्वासात आहे. तुझं स्मित आणि वागणूक कायम ठेव. फक्त गंभीर आणि आत्मविश्वासपूर्ण असशील तरच लोक तुझ्याकडे वरचं डोळे करून पाहतील आणि गांभीर्याने घेतील. नंबर 5, लगेच माफी मागणे थांबव. जर तू काहीही चुकीचं न केलेलं असतानाही माफी मागत राहशील तर लोक तुझं मूर्ख समजतील. फक्त चुकीचं केलं तरच माफी माग. कोणाला खुश करण्यासाठी किंवा फायदा घेण्यासाठी माफी मागू नको. डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणाले होते, तुझ्या निर्णयांवर ठाम राहा आणि आत्मविश्वास गमावू नको. तुझ्या शब्दांना आणि कृतींना पाठिंबा दे. लोक तुझ्याकडे रोल मॉडेल म्हणून पाहतील. नंबर 6, तुझ्या खाजगी गोष्टी शेअर करणे थांबव. जर तू वैयक्तिक गोष्टी सतत शेअर करत राहशील तर लोक तुझ्यावर सहज प्रभाव टाकतील, तुला समस्या येऊ शकतात. तुझ्या खाजगी गोष्टी तुझ्या नियंत्रणात असतील तरच तू प्रभावी राहशील. मदर तेरेसा म्हणाल्या होत्या, गोपनीयता ही मानवी ताकदाची मालक आहे. नंबर 7, पैशांबाबत सैल राहणे थांबव. कमाई ही तुझ्या आत्मविश्वासाची आणि व्यक्तिमत्वाची चिन्ह नाही.
जर तू पैशांबाबत सैल राहशील तर लोक तुझ्यावर सहज नियंत्रण ठेवतील आणि तू आदर गमावशील. शिस्त ही यशाची खरी किल्ली आहे. म्हणून पैशांची काळजी घे, नियोजन कर, तरच लोक तुझं गांभीर्याने घेतील. नंबर 8, कोणीही चिडवले तरी शांत राहा. लोक तुझी चिडवतील आणि मुद्दाम तुझं मन अस्थिर करण्याचा प्रयत्न करतील, पण खरी परीक्षा ही आहे की तू किती रागावर नियंत्रण ठेवू शकतोस. जर तू लगेच ओरडलास किंवा भांडणाला गेलास तर तू त्यांच्या सापळ्यात पडतोस. पण जर तू शांत राहिलास, हसलास आणि प्रतिसाद दिला नाहीस तर दुसऱ्याची ताकद आपोआप कमी होते. समजा तुझा सहकारी मुद्दाम तुझी चिडवतो ऑफिसमध्ये, म्हणतो तू हे काम चांगलं करत नाहीस किंवा तुझं काही होणार नाही. जर तू लगेच रागावलास तर इतरांना वाटेल तू कमकुवत आहेस. पण जर तू शांत राहिलास आणि फक्त कामाच्या निकालांनी उत्तर दिलास तर रागावलेला माणूस हळूहळू शांत होईल आणि इतर सहकारी तुझ्या स्वतःचा आदर करतील. रागात शांत राहणं कमकुवतपणाची नाही तर महानतेची चिन्ह आहे. शांत प्रतिसाद नेहमी रागावलेल्या प्रतिसादापेक्षा जास्त शक्तिशाली असतो. नंबर 9, वचन मोडणे थांबव. तुझे शब्द तुझी खरी ताकद दाखवतात. जर तू वचन मोडलेस तर लोक तुझ्यावर विश्वास ठेवणार नाहीत आणि तू मूल्य गमावशील. राजकारणी निवडणुकीआधी लोकांना अनेक वचन देतात, पण निवडून आल्यावर सगळं विसरतात. म्हणून अशा लोकांबद्दल खूप रोष आहे, कारण त्यांनी वचन मोडलं. शब्दांची किंमत ही तुझ्या व्यक्तिमत्वाची खरी ओळख आहे. तुझ्या शब्दावर ठाम राहा, लोक तुझ्यावर विश्वास ठेवतील आणि आदर करतील. नंबर 10, वेडेपणा करणे थांबव. तुझ्या कृती तुझ्या इमेज प्रभावित करतात. लोकांना सतत तक्रार करणे, नकारात्मक असणे आवडत नाही. सकारात्मक विचार लोकांमध्ये आत्मविश्वास निर्माण करतात, तर नकारात्मक विचार गोंधळ निर्माण करतात. आपली इमेज फक्त कृतींमध्ये शिस्त असेल तरच मजबूत होते. सकारात्मक राहा, नियोजन कर, लोक तुझा आदर करतील. नंबर 11, तुझं मत लपवणे थांबव. तुझ्या मतावर ठाम राहणं ही खरी ताकद आहे. जर तू दबावाखाली सतत मत लपवशील तर लोक तुझं कमकुवत समजतील. इंदिरा गांधी म्हणाल्या होत्या, तुझं मत व्यक्त कर, कारण तुझी खरी ताकद तुझ्या शब्दांमध्ये आहे. म्हणून तुझे मत ठामपणे मांडायला शिक आणि तू जनमानसात निर्भय व्यक्ती म्हणून ओळखला जाशील. नंबर 12, दिखावा करणे थांबव. समाज दिखाव्याकडे सहज आकर्षित होतो, पण सत्य बाहेर आलं की नाच होतो. त्यापेक्षा तुझ्यात ज्या कमतरता आहेत त्या स्वीकार आणि कमी करण्याचा प्रयत्न कर. बॉलिवूड अभिनेता जॅकी चान हा साध्या कुटुंबात जन्मलेला माणूस आहे. त्याला अभिनयाचे शिक्षण नव्हते आणि इंग्रजीही चांगली बोलता येत नव्हती, पण त्यांनी त्या ओळखल्या आणि काम करून स्वतःला यशस्वी अभिनेता म्हणून सिद्ध केलं. नंबर 13, सतत परवानगी मागणे थांबव. काही लोक अगदी छोट्या गोष्टींसाठीही परवानगी मागतात. हे करणं बरोबर आहे का? मी काही चुकीचं करणार नाही ना? हे नम्रता दाखवतं असलं तरी तुझ्यात आत्मविश्वासाची कमतरता दाखवतं. सतत परवानगी मागणं म्हणजे तुझ्या निर्णय घेण्याच्या अधिकाराची चावी दुसऱ्याच्या हाती देणं. खरे लीडर, यशस्वी लोक श्रीमंत असतात.
समजा तुझ्या हातात 10,000 रुपये आहेत. तुला माहिती हे पैसे स्टॉक मार्केट, म्युच्युअल फंड किंवा छोट्या व्यवसायात गुंतवले तर वाढतील. पण तू करत नाहीस, फक्त बसून विचार करतोस, हे करावं का, जास्त रिस्क आहे का, माझ्याकडून काही चुकलं तर? तू अनेकदा लोकांचा सल्ला घेतोस, पण तोपर्यंत संधी निघून जाते. पण तू शेवटपर्यंत सल्ला आणि परवानगीची वाट पाहतोस. लक्षात ठेव, सल्ला किंवा परवानगी मागणं वाईट नाही, पण सतत परवानगी मागणं म्हणजे स्वतःच्या आत्मविश्वासाची कमतरता. निर्णय घे, जबाबदारी घे आणि पुढे सरक. तुझे धैर्य ही तुझ्या यशाची किल्ली आहे. नंबर 14, आवाजात ठामपणा ठेव. लोक काहीही म्हणोत, त्यांचा आवाज इतका ठाम आणि आत्मविश्वासपूर्ण असतो की दुसरा लगेच त्यांचं म्हणणं मान्य करतो. आणि काही जण बरोबर बोलतात, पण त्यांच्या आवाजात ठामपणा नसल्यामुळे कोणी गांभीर्याने घेत नाही. जर तुझ्या आवाजात भीती असेल तर लोकांना वाटतं तू जे बोलतोस त्यावर विश्वास ठेवत नाहीस. पण जर आवाजात आत्मविश्वास असेल तर साधी गोष्टही लोकांना प्रभावित करू शकते. समजा तू जॉब इंटरव्ह्यूमध्ये बसला आहेस. इंटरव्ह्यूअर विचारतो, तू हे प्रोजेक्ट हँडल करू शकतोस का? जर तू नर्वस होऊन हो म्हणालास तर बहुतेक वेळा दुसऱ्याला लगेच वाटतं तू अक्षम आहेस. पण जर तू ठामपणे हो, मी हे प्रोजेक्ट आत्मविश्वासाने हँडल करू शकतो असं म्हणालास तर तुझी किंमत लगेच वाढेल आवाजात ठामपणामुळे. आवाज हा तुझ्या आत्मविश्वासाचा आरसा आहे. ठाम आवाज हा आत्मविश्वासाचं प्रतीक आहे आणि आत्मविश्वास हा यशाचा पहिला पायरा आहे. नंबर 15, स्वतःचा बचाव करायला शिक. आपण अनेकदा दुसऱ्यांच्या दबावाखाली, त्यांच्या शब्दांखाली किंवा निर्णयांखाली स्वतःला हरवतो. पण खरी ताकद हीच स्वतःचा बचाव करणं आहे. तुझा पैसा, वेळ आणि स्वाभिमान यांचा अधिकार. जर तू स्वतःचा बचाव करणार नाहीस तर लोक तुझा फायदा घेत राहतील. पण जेव्हा तू सीमा आखशील आणि स्वतःसाठी उभा राहशील तेव्हा लोक तुझं गांभीर्याने घेतील. समजा तू कंपनीत काम करतोस. जर तू सतत दुसऱ्यांचं काम करत राहशील तर तुझी प्रगती थांबेल, कारण तू दुसऱ्यांचा भार घेऊन तुझ्या करिअरच्या मार्गावर चालत नाहीस. जर तू ठामपणे म्हणालास, हे माझ्या जबाबदाऱ्यांमध्ये नाहीये, जर तू दूर राहशील तर तू टिकणार नाहीस. पण जर तू आत्मविश्वासाने म्हणालास, मी क्वालिटी आणि सर्व्हिसवर कॉम्प्रोमाइज करत नाही, म्हणून माझ्या किमती योग्य आणि वाजवी आहेत, असं बोललास तर तुझ्याकडे योग्य ग्राहक राहतील आणि तुझ्या व्यवसायाची ब्रँडिंग मजबूत होईल. मग ते करिअर असो किंवा व्यवसाय, स्वतःचा बचाव म्हणजे सीमा आखणे आणि ठाम राहणे. ज्याला स्वतःच्या किमतीची जाणीव आहे त्याची किंमत जग ओळखतं. लक्षात ठेवा, लोकांना बदलण्याची गरज नाही. एकदा स्वतःची इमेज बदलली की जग आपोआप बदलतं. म्हणून आजपासून एक गोष्ट ठरव, स्वतःला कमी लेखणे थांबव, स्वतःच्या खर्चाने तडजोड करणे थांबव आणि लोकांच्या नजरेत तुझी खरी ओळख निर्माण कर. कारण जेव्हा तू स्वतःवर विश्वास ठेवशील, फक्त तेव्हाच तू स्वतःची इमेज उंचावशील. तेव्हाच तू जगाला वेगळ्या नजरेने पाहायला लागशील. तुझ्यातला चिल्लरपणा पुसला जाईल आणि तू एक महत्वाचा माणूस म्हणून ओळखला जाशील. जीवनाचा एक साधा नियम आहे, तू जगासमोर स्वतःला कसा सादर करतोस त्यावर तुझी किंमत ठरते. म्हणून पुढच्या वेळी कुठेही उभा राहा, तुझी स्वतःची ओळख विसरू नको, कारण तूच तुझी किंमत ठरवतोस. लोक फक्त ती ओळखतात.
मित्रांनो, ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्णा. राधे राधे.